जर्मनीत मास्टर्स करायला जायचं आहे. How to go about it? काय तयारी करायची? कुठल्या युनिव्हर्सिटीला अप्लाय करायचं? प्रायव्हेट युनिव्हर्सिटी चांगली की पब्लिक? महिन्याकाठी खर्च किती होतो? इंटर्नशिप करावी लागते का? इंटर्नशिप केल्यानंतर जॉब मिळण्याचे चान्सेस किती असतात? मास्टर्स नंतर जॉब मिळण्याचे चान्सेस किती असतात? Germany हा देश स्टुडंटसाठी कसा आहे? जर्मन शिकावं लागेल का? जर्मनीत मास्टर्स करायला जायचं असणाऱ्या स्टुडंट्स आणि त्यांच्या पालकांना हे आणि अनेक प्रश्न पडतात. आजच्या व्हिडिओत या प्रश्नांची उत्तरं देते, पण ती मी देत नाहीये, मी फक्त विचारतेय. दीड वर्षांपूर्वी भारतातून जर्मनीत मास्टर्स करायला आलेला एक स्टुडंट उत्तर देतोय. So you are hearing the answers from the horse's mouth. आम्ही भरपूर गप्पा मारल्या आहेत, त्यातून तुम्हाला जर्मनीत मास्टर्स करण्याबद्दल युजफुल इन्साइट्स मिळतील ही खात्री आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा, पूर्ण पहा.
Hi Aashay, first of all thank you for giving your time for our interview, किंवा आपण त्याला गप्पा म्हणूया.
आहे.
मला तुला खूप प्रश्न विचारायचे आहेत. त्याच्या आधी तू जरा स्वतःची ओळख करून देशील का? काय करतोयस, which city do you come from, etcetera.
Born मी डोंबिवलीचा आहे. ट्वेल्थ नंतर म्हणजे आम्ही पुण्यालाच शिफ्ट झालोय. सो मग माझं कॉलेज पण तिकडेच झालं. मी सीओईपी मध्ये होतो. त्याच्यानंतर अजून पुढे दोन वर्ष मी काम केलंय पुण्यात ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर. त्यानंतर मी इकडे आलोय.
ओके, म्हणजे तू बी कम्प्युटर केलंयस.
बी टेक केलंय, I T मध्ये केलंय, पण उन्नीस बीस का फरक म्हणू शकतो त्याच्यात असा.
टू थाउजंड ट्वेंटी का two thousand twenty one complete झालं?
twenty सेव्हन्टीन मध्ये सुरू केलं मी इंजिनिअरिंग, ट्वेंटी वन मध्ये पास आउट झालो.
ओके. त्याच्यानंतर दोन वर्ष तिकडे काम केलंस आणि दोन हजार तेवीस साली तू जर्मनीत आलास, बरोबर?
नाही, सो मध्ये मी थोडा ब्रेक पण घेतला होता. मध्ये मी थोडं जर्मन पण शिकलं होतं सहा महिने, विजा प्रोसेस वगैरे. मला थोडं रिलॅक्स होऊन करायचं होतं. सो मी ऍक्च्युली इकडे जर्मनीला आलोय समर ट्वेंटी फोर मध्ये.
ओके, सो माझा पहिला प्रश्न आहे, तू Germany का निवडलंस मास्टर्स करण्यासाठी?
नॉर्मली जेव्हा आपण बाहेर जातात Indian student, so most popular country तर I would say युएसच आहे अजून पण. म्हणजे I think अजून तीन लाख ऑर समथिंग मुलं दरवर्षी युएसला जातात, compared to Germany which is I think forty thousand fifty thousand. एवढं मेन स्ट्रीम नाहीये, पण जर्मनीचे खूप प्रोज आहेत की बऱ्याच लोकांना माहीत नाही आहेत. एक तर खूप हाय क्वालिटी एज्युकेशन तुम्हाला एवढं अफोर्डेबल मिळत आहे. इनफॅक्ट आता मी ज्या युनिव्हर्सिटीमध्ये अभ्यास करतोय, आता ही काही खूप मोठी युनिव्हर्सिटी नाहीये, म्हणजे it's a public Hochschule.
हम्म.
He city पण मोठी नाहीये, पण असं नाहीये की म्हणजे quality of education would take a hit. For example, मी इंडियामध्ये कुठल्या खेडेगावात युनिव्हर्सिटीमध्ये केलं तर तिकडे जे एज्युकेशन असेल कम्पेअर्ड टू से मी I I T बॉम्बेमध्ये केलं तर त्यात जमीन आसमानाचा फरक असेल. पण जर्मनीने I थिंक मेंटेन केलंय, खूप एक स्टँडर्डाइज लेवल आहे जी सगळीकडे आहे.
हम्म.
That is another thing की रँकिंग ॲज सच एवढे मॅटर नाही करत Germany मध्ये. तुम्ही कुठे पण जाल चांगल्या पब्लिक युनिव्हर्सिटीजमध्ये, it's almost the same. Another thing is Germany खूप स्टुडंट फ्रेंडली आहे. युएसमध्ये तुम्हाला खूप रेस्ट्रिक्शन आहे की तुम्ही लाईक पार्ट टाइम जॉब्स फक्त तुम्ही ऑन कॅम्पसच करू शकता. Germany मध्ये असं काहीच रिस्ट्रिक्शन नाही आहे. म्हणजे as long as you find something and it is within that limit of twenty hours per week, तुम्ही कुठे पण काम करू शकता. Germany मध्ये अजून एक वर्किंग स्टुडंटचा कॉन्सेप्ट आहे, ती पण खूप छान गोष्ट आहे. म्हणजे इकडच्या कंपनीजमध्ये तुम्ही तुमच्या फील्डशी रिलेटेड पण जॉब करू शकता आणि एक्सपिरियन्स गेन करू शकता. म्हणजे मल्टिपल फॅक्टर्स आहेत. I think अजून आहे की इकडे थोडासा लँग्वेज बॅरियर आहे, पण जे लोक थोडं विलिंग आहेत एफर्ट टाकायला, I think त्यासाठी खूप चांगलं आहे.
सो हे जेव्हा तू सांगितलेस की these differences between doing masters in U S vis-a-vis doing masters in Germany, तुझ्या डोक्यात होतं आधी की बाबा मला मास्टर्स करायचंय तर मी अमेरिकेत करू का?
म्हणजे
You found out the information and then you compared आणि मग तुला असं वाटलं की Germany त करणं जास्त फायद्याचं आहे, so you choose Germany. So can I conclude it that way?
Yes, you can conclude that way. Research me multiple countries बद्दल केला, म्हणजे that includes U S, Germany, Netherlands, U K पण आहेत. मला तरी वाटलं की Germany त्यातला त्यातल्या त्यात म्हणजे चांगला ऑप्शन वाटला खूप मला.
अंडरस्टूड.
आणि त्यात पण आहे की बाकी कंट्रीजचे पण आपले आपले प्रोज आहेत ह्याच्यात. म्हणजे किती म्हणलं तरी टेक इंडस्ट्री युएस मध्ये खूप जास्ती स्ट्रॉंग आहे, तिकडे पण काही फायदे आहेत. जी लेवल ऑफ रिसर्च आहे ती पण युएस मध्ये खूप ऍडव्हान्स्ड आहे. पण सगळ्यांना माहितीच आहे की कॉमन स्टुडंटसाठी लाईक फीजचं बर्डन केवढं जास्ती आहे.
युनिव्हर्सिटीचा सर्च कसा तू केलास? म्हणजे एखादा फोरम तू पाहिलास का, एखादा पोर्टल होता, or you took help of any consultant?
Me multiple गोष्टी बघितल्या. मी बरेच युट्यूब व्हिडिओज बघितलेत, मी रेडिटवर खूप पोस्ट बघितलेत, मी लिंक्डइनवर लोकांना मेसेज करून विचारलंय जे तिकडे होते, which I think सर्वात ऑथेंटिक सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन आहे की तिकडे जे स्टडी करतात त्यांना तुम्ही विचारल्यावर तुम्हाला म्हणजे सर्वात अप टू डेट इन्फॉर्मेशन मिळते compared to consultants, because in the end कन्सल्टंट्सचा तो बिझनेस आहे आणि ते नेहमी तुम्हाला सेल करायलाच बघणार आहेत, one thing or the other. असं मी नाही म्हणत आहे की तुम्ही हेल्प नका घेऊ कन्सल्टंटची. मला वाटतं की स्वतःचा जो रिसर्च आहे तो करणं आणि अपडेटेड राहणं हे पण खूप इम्पॉर्टंट आहे. स्पेसिफिकली Germany साठी एक खूप चांगली वेबसाईट आहे म्हणजे डाट डॉट डी. सो हा पूर्ण एक डेटाबेसच आहे. ह्याच्यात मल्टिपल फिल्टर्स तुम्ही टाकू शकता की तुमची फील्ड फील्ड कोणती आहे, कोणत्या लेवलला तुम्ही येता, म्हणजे बॅचलर्स आहे, मास्टर्स आहे, कुठली लँग्वेज आहे, म्हणजे ते तुम्ही कराल तर तुम्हाला मल्टिपल ऑप्शन्स तिकडे दिसतातच.
तू सुरुवातीला कोर्स शोधलास की सुरुवातीला तू युनिव्हर्सिटी शोधलीस? अमुक एक युनिव्हर्सिटीज पाहिजे असा काही तुझा हट्ट होता की तू विचार केलास की नाही, मला हा कोर्स हवाय आणि हा कोर्स कुठे आहे ते मी पाहेन? How did you go about it?
Right. So माझा पॉइंट जसं म्हणलीस की हा होता की म्हणजे इकडे असं नाहीये की एक समजा मुलगा आहे जो टी यू म्युनिकमध्ये आहे वर्सेस अजून कोणीतरी आहे जे maybe no named random German town Bielefeld Hochschule कुठेतरी आहे, ठीक आहे. त्या दोघांचे असं नाही आहे की एकाचे चान्सेस खूप कमी आहेत, म्हणजे अप्लाय तर तो पण करू शकतो फॉर म्युनिक बेस्ड कंपनीज, त्याच्यात एवढा फरक नाही आहे. आणि रिगार्डिंग मी आधी युनिव्हर्सिटी सिलेक्ट केली का कोर्स बघितले, तर जसं मी सांगितलं की डाडवर तुम्हाला तुम्ही जेव्हा फिल्टर करता ना, सो आधी जस्ट मी एरिया सिलेक्ट केला की कम्प्युटर सायन्स और I T. जेव्हा तुम्ही एरिया सिलेक्ट करता, जेव्हा तुम्ही लँग्वेज सिलेक्ट करता इंग्लिश, तर तुम्हाला एक युनिव्हर्सिटीची लिस्ट मिळूनच जाते तिकडे. Then you can keep going through each one of them. त्याच्या आत तुम्ही जाऊन बघाल त्यांचा करिक्युलम काय कसा आहे, ते सगळ्या डिटेल्स असतील, त्यांच्या फीज किती आहेत. I think युनिव्हर्सिटीजच पहिले पाहिल्या, मग त्याच्या आत जाऊन कोर्सचे डिटेल्स पाहिले आणि जे मला त्याच्यातले चांगले वाटले अप्लाय केलं म्हणजे तिकडे.
तू प्रोसेस सुरुवात करून ऍडमिट येईपर्यंत जनरली किती वेळ लागला?
I would say six months वगैरे. बट तो जेवढा तुम्ही जास्ती वेळ आहे तुमच्याकडे बघायला तेवढं चांगलंच आहे. रिसर्च करणार तुम्ही थोडंफार आधीपासूनच सुरू करू शकता. जर का तुम्ही कॉलेजमध्ये तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला Germany ला जाऊन मास्टर्स करायचंच आहे, तुम्ही ऍटलिस्ट बघून ठेवू शकता की हा अशा अशा युनिव्हर्सिटीज आहेत.
सो तू म्हणालास तसं की तू सहा महिने तुला लागले. सो इकडे दोन वेळा तू अप्लाय करू शकतोस, राईट? सो समर आणि fall, or is there anything else?
एक समर इंटेक असतो, एक विंटर इंटेक असतो. समर इंटेक नॉर्मली तुमचा March end or April beginning असं काहीतरी सुरू होतो आणि विंटर इंटेक असतो तो तुमचा ऑक्टोबरच्या आसपास सुरू होतो. फ्यू युनिव्हर्सिटीज आहेत ज्यांचं थोडंसं ऑड आहे, मला वाटतं त्यांचं जॅनमध्ये वगैरे सुरू होतं, if I am not wrong.
Okay.
Normal म्हणजे नाईन्टी नाईन पर्सेंट युनिव्हर्सिटीजचं तर हे दोनच आहेत main intakes.
Now about public and private, त्याच्याबद्दल जरा तू सांगशील का की what are public and private universities in Germany and how are they different?
Public युनिव्हर्सिटीजचा हा अर्थ आहे की हे पूर्ण स्टेट फंडेड आहे. नॉर्मली ते फॉर एक्सेप्शन आहे the state of Baden Württemberg, ते सोडलं आणि सम अदर युनिव्हर्सिटीज ते सोडलं तर बाकी सगळ्या ज्या पब्लिक युनिव्हर्सिटीज आहेत ते नॉर्मली तुमच्याकडनं खूप मोठे फीज नाही चार्ज करत. सेमेस्टर कॉन्ट्रीब्युशन घेतात which is around like three hundred to five hundred euros something like that, जे की म्हणजे खूपच कमी आहे एका फॉरेन युनिव्हर्सिटीसाठी. म्हणजे इंडियन ऑडियन्ससाठी लाईक तीस हजार रुपये एका सेमेस्टरचे एवढं तर इंडियामध्ये पण बऱ्यापैकी स्वस्त आहे. प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत की ते गव्हर्नमेंटचे नाही आहेत, म्हणजे ते they operate kind of like companies. असं नाही आहे की म्हणजे काही काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज पण खूप चांगले आहेत, पर्टिक्युलरली म्हणजे बिझनेससाठी. मला जेवढं माहिती आहे की माझा एक मॅनेजर फ्रँकफर्ट स्कूल ऑफ फायनान्सचा पास आउट आहे, सो लाईक ते खूप रेप्युटेड आहे, जे की प्रायव्हेट आहे आणि त्यांचे पण खूप फीज आहेत. म्हणजे त्या पर्टिक्युलर एमबीए कोर्सचे तर फीज I think पन्नास हजार युरो वगैरे असं आहे. पण ठीक आहे, ते एमबीए म्हणजे top rated M B As normally expensive असतात. पण I think normal जे हे बाकीचे प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज आहेत that would be like fifteen to twenty lakh something असं ते तुम्हाला कोर्स फीज नॉर्मली चार्ज करतात.
Okay.
हा, कारण त्यांना गव्हर्नमेंटकडनं काही असं फंडिंग नाही मिळत असं. आणि I think त्यांना फ्रीडम पण आहे टू सम डिग्री की ते करिक्युलम त्यांचा कसा ठेवतात. लाईक वेअरॅज जसं मी सांगलं सांगितलं की पब्लिक युनिव्हर्सिटीजमध्ये पण व्हेरियन्सेस असतील, पण टू सम डिग्री ते असं स्टँडर्डाइज असेल. म्हणजे तुम्ही जर का बायोटेक घेतलं तर लाईक टी यू म्युनिक आणि may be R W T H Aachen दोन्हीमध्ये तुम्ही जाल तर लाईक मोठा मोठा कोर्सेस सगळे सिमिलर कोर्स ऑफरिंग असतील.
हम्म.
हे काही काही डिफरन्सेस आहेत.
पहिल्यांदा प्रश्न असा येतो मोस्टली लोकांच्या मनात एखादी युनिव्हर्सिटी सिलेक्ट करताना की okay, quality of education is important, पण ते संपल्यानंतर काय? So what are the job opportunities? जर तू असं कम्पेअर केलंस की rated universities versus non rated universities, तू आधी म्हणालास की फार काही फरक नसतो, पण मग जॉब मिळण्यामध्ये रेटेड आणि नॉन रेटेड युनिव्हर्सिटीज किंवा पब्लिक आणि प्रायव्हेट तिथे काही फरक असतो का, ऑर it is similar?
मला तरी असं वाटतं की म्हणजे Germany मध्ये युनिव्हर्सिटी हे डिटरमाइन नाही करत की तुमचं युनिव्हर्सिटीच्या नंतरचं करिअर कसं असणार आहे. It purely depends on you. तुम्ही तुमचे स्किल्स कसे डेव्हलप केले आहे और बाकी काही फॅक्टर्स आहेत, जसं जर्मन लेवल असेल तुमची, तर आता तुम्ही कुठल्या पण समजा प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये पण असाल, पण तुम्ही सी वन जर्मन बोलताय, तुमचे स्किल्स जर का टेक्निकल स्किल्स चांगले आहेत तर why not, म्हणजे तुमचं तरी चांगलं करिअर होऊ शकतं. तर तशात ॲज सच फरक नसेल. बट हा, म्हणजे नॉर्मली असं बघितलं जातं की पब्लिक युनिव्हर्सिटीजमध्ये क्वालिटी ऑफ स्टुडंट्स कधी कधी म्हणजे बेटर असते, but that is not the fault of the university. I think J quality students आहेत ते त्या बेटर युनिव्हर्सिटीज ॲज सच जे त्यांच्या माइंडमध्ये ते टार्गेट करतात ते तिकडे जातात आणि ते ऑलरेडी त्यांच्याकडे स्किल्स पण चांगले होते आणि ते ऑलरेडी लोकच असे आहेत की they are always willing to put more efforts, त्यामुळे त्यांचे आउटकम्स पण खूप चांगले आहेत.
नाही.
ओव्हरऑल आन्सर हेच असेल की डझंट रिअली मॅटर म्हणजे कुठनं तुम्ही करता.
तुझा इंग्लिश कोर्स आहे, so does that mean all the subjects are taught in English?
in English. हा, सो कम्प्लिटली इंग्लिशमध्येच आहे, असं तुम्हाला काही Problem नाही येणार.
Okay. पण तू जर्मन शिकून आलास, कितव्या लेवल पर्यंत तू केलं होतंस भारतात असताना?
क्लासेस मी बी वन पर्यंत घेतलेत.
ओके.
एक्झाम मी ए टूच दिली आहे, बी ची मी एक्झाम नाही दिली आहे.
ओके. कुठल्या वर्षाला तुम्हाला इंटर्नशिप करावी लागते? दुसऱ्या वर्षाला I think ना?
हा, सो माझा दोन वर्षांचा कोर्स आहे. आमच्या ह्याच्यात एक मॅन्डेटरी इंटर्नशिप आहे. टेक्निकल युनिव्हर्सिटीज असतात आणि एक होक्शुलेज असतात. सो नॉर्मली होक्शुलेजमध्ये हा कंपोनंट असतो की तुम्हाला एक मॅन्डेटरी इंटर्नशिप करावी लागते. आमच्या केसमध्ये तरी लाईक मला forty credit or forty E C T S complete करावे लागतात.
Okay.
So it is not about like how much time is needed, कारण इकडे असं टू इयर्स म्हणलं तर that is just the standard time according to them.
Okay.
पण ऍक्च्युअल मध्ये तसं चालत नाही. म्हणजे तुम्ही कुठल्या पण युनिव्हर्सिटीमध्ये जाल तर म्हणजे स्टुडंट्स जास्तीच वेळ घेतात नॉर्मली तरी.
ओके.
इंटर्न आमच्या केसमध्ये तरी फॉर्टी क्रेडिट्स हा क्रायटेरिया आहे. लाईक एकदा तुम्ही तो कम्प्लीट केला त्यानंतर तुम्ही करू शकता.
तुझ्या युनिव्हर्सिटीचं नाव लक्षात नाही.
माझ्या युनिव्हर्सिटीचं नाव होक्शुला फुल्डा.
इंटर्नशिप नंतर what are the chances of getting a job in that company itself?
ही गोष्ट खूप मार्केट सिच्युएशनवर डिपेंड करते.
ओके.
पण Germany मध्ये नॉर्मली जेव्हा तुम्ही वर्किंग स्टुडंट और इंटर्नशिप करायचा आणि as long as you did a decent enough job, तुम्हाला परमनंट पोझिशन पण मिळून जायची. Just past year or two years मध्ये मार्केट डिफिकल्ट झालंय, तर काही काही कंपनीजनी हायरिंग फ्रीज केलंय, सो त्याच्यामुळे थोडंसं डिफिकल्ट आहे. ही पण सिच्युएशन बदलणारच आहे. As long as you put in efforts, तुम्ही थोडं दाखवताय तर होऊ शकतं, म्हणजे गुड चान्सेस.
आपण पुन्हा जर्मन भाषेकडे येऊया, because I keep insisting or I keep stressing on the point की तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही जर्मन भाषा शिकून या, because तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी ती भाषा लागते. तू स्टुडंट म्हणून आला आहेस, तुझ्या युनिव्हर्सिटीमध्ये इंग्लिश कोर्स आहे, इंटरनॅशनल स्टुडंट्स आहेत, त्यामुळे तुम्हाला तिथे गरज लागत नसेल. But to live in Germany as such, to have better prospects in job, to get friends आणि generally to lead a good life in Germany, I think it's very important that one must learn German. Do you also have the same opinion or something else? आणि किंवा तुला काही आणखीन ह्याच्यावर सांगायचं असेल तर please.
I also have the same opinion की इव्हन जर का तुम्हाला दोन वर्ष इकडे राहायचंय तर त्याच्यात मल्टिपल सिच्युएशन्स येणार जिकडे तुम्हाला म्हणजे जर्मन लागेलच और कोणीतरी फ्रेंड वगैरे लागेल की जे त्या सिच्युएशन्स हँडल करू शकतील. फॉर एक्झाम्पल, पहिलीच गोष्ट जी जेव्हा स्टुडंट्स इकडे येतात तर आपल्याला इकडे सिटीजन्स ऑफिसला इकडे येऊन त्यांना सिटी रजिस्ट्रेशन करावं लागतं. तर आता इकडे बऱ्याचदा असे ऑफिसर्स असतात की ते इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल नसतात, सो मग ते तुमच्याशी जर्मनमध्येच बोलत राहतात. अनदर थिंग is तुमचा local Ausländerbehörde or foreigners office, ते तर म्हणजे जर्मन मध्येच बोलतात इन जनरल. पण म्हणजे तुम्हाला डोनर घ्यायचा आहे तर आता हे लोक पण इंग्लिशमध्ये पण तुम्ही बोलाल की I want to donors, ते पण त्यांना नाही समजणार. आता तुम्ही <laughs>
डोनर काय ते पण सांग, माहित नसेल कदाचित सगळ्यांना. So what is Döner?
आपली एक पोळी घ्या, <laughs> त्याच्यात थोडं चिकन, थोड्या भाज्या, आपला गार्लिक सॉस.
<laughs>
जर का शवर्मा लोकांना माहिती असेल तर तर त्यासारखाच एक व्हेरियंट आहे. Best German street food, I would say.
Which is brought in by Turkish people.
Coming back to the point की तुम्ही जर का फक्त शॉर्ट टर्म आलाय, की काही लोक फक्त एक्सचेंज सेमेस्टर पुरतं येतात or short term maybe P H D scholars, post doctoral scholars वगैरे, की तुम्ही जस्ट थोड्या वेळासाठी आला, कॉन्फरन्ससाठी आला, तर त्यासाठी तर लँग्वेज नका शिकू म्हणजे. पण तुम्हाला जर का इकडे यायचं आहे, म्हणजे दोन वर्ष स्टडी करायचं आहे, तुमचा प्लॅन आहे की त्यानंतर तुम्हाला काम पण करायचं आहे, तर म्हणजे एक लेवल पर्यंत येणं तर बेटरच आहे. आता मला हे पण माहिती आहे की ही एवढी इझी प्रोसेस नाही आहे, की ही खूप वेळ लागतो, तुम्हाला एफर्ट्स द्यावे लागतात. असं होणार नाही की म्हणजे सहा महिन्यात मी लाईक स्क्रॅच पासून एकदम फ्लुएंट जर्मन बोलायला लागेन, तर ते पण आहे. पण थोडे थोडे एफर्ट्स देऊ शकतो, विथ टाइम ते बेटर होईलच. आणि तुम्ही इकडे आहात तर तुम्ही कम्प्लिटली एक जर्मन स्पीकिंग एन्व्हायरमेंटमध्ये पण आहात. तुम्ही सारखा तुमच्या समोर जर्मन वर्ड्स येतात, तुमच्या आजूबाजूला लोक जर्मनमध्ये बोलतात, तर त्याचा पण फायदा आहे म्हणजे शिकण्यात जेव्हा तुम्ही इकडे येता.
Right.
आणि इंडियामधले पण काही काही खूप चांगले क्लासेस आहेत, म्हणजे तुम्ही रिमोटली पण शिकू शकता.
हं, हं.
माझा तरी खूप चांगला एक्सपिरियन्स होता. सहा महिन्यात मला वाटलं की बऱ्यापैकी चांगल्या लेवलपर्यंत मी येऊ शकलो. इकडे पण येऊन करू शकता. काही काही ठिकाणी फोल्कहोखशुले असतात जे तुम्हाला फ्रीमध्ये ऑर नॉमिनल फीजमध्ये शिकवतात.
But their courses are very slow paced, म्हणजे म्हणजे ते intensive नसतात.
Very slow. That is true. That is true also for that is also true for universities. आता माझ्या होखशुलामध्ये पण तुम्ही जर्मन लँग्वेज कोर्सेस घेऊ शकता, पण त्याच्यात प्रॉब्लेम हा आहे की इव्हन लाईक ए वन आहे ते not just to, आता त्यांनी तीन बनवलेत त्यांचे, A one point one, A one point two, A one point three.
okay.
आणि एक सेमेस्टरमध्ये तुम्ही फक्त एक पार्ट करता. चार महिन्याचा एक सेमेस्टर घेतला तरी म्हणजे खूपच स्लो येतं.
म्हणून मी सांगत असते जेव्हा मी जर्मन बद्दल बोलते की एक प्रेपरेशनचा भाग म्हणून तुम्ही जर्मन भारतातूनच शिकून या.
हम्म.
सो तिथे एकतर तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करून लवकरात लवकर कोर्सेस कंप्लीट करता येतात.
हम्म. हम्म.
तुम्ही इंटेन्सिव्ह कोर्सेस घेऊ शकता and they are much cheaper. At least A two किंवा बी वन पर्यंत जमल्यास तिथून शिकून या. How do you manage your time? What is your daily routine?
So आत्ताचं माझं जे रुटीन आहे ते वेगळं आहे, कारण माझे सगळे सब्जेक्ट्स आता संपलेत. तर आत्ता माझी फक्त इंटर्नशिप सुरू आहे आणि इंटर्नशिप आहे म्हणून ती फॉर्टी आवर्स पर वीक असते. So kind of full time job सारखंच आहे ते.
Okay.
म्हणजे ह्याच्या आधीच्या सेमेस्टरमध्ये मी सेम कंपनीसोबत वर्किंग स्टुडंट करत होतो, जे की ट्वेंटी आवर्स पर वीक असतं. थोडं मी मॅनेज करायचो, म्हणजे कोर्सेस पण तुमचे सगळ्या दिवशी नसतात, कारण नॉर्मली दोन तीन दिवस असतात जेव्हा तुमचं थोडं पॅक्ड असतं. तर मी तरी असं करायचो की म्हणजे दोन ब्रेकफास्ट वगैरे तर माझ्या घरीच असायचं. ज्या दिवशी माझं युनिव्हर्सिटी असायची तर तेव्हा मी क्लासेस वगैरे करून मग नॉर्मली मेन्सामध्येच ऑर कॅन्टीन इकडे इकडेच मी खायचो आणि परत येऊन कधी कधी काम असेल तर करायचो. आत्ताचं जे माझं स्केड्यूल आहे चिल्ड आउट आहे, कारण सब्जेक्ट्स माझे संपलेले आहेत. उठलो, ब्रेकफास्ट केला, काम सुरू केलं, मध्ये थोडा ब्रेक घेऊन लंच वगैरे आणि पाच वगैरे पर्यंत संपवून तीन चार दिवस मी जिमला जातो, कधी कधी स्विमिंग वगैरेला जातो इकडे.
Okay.
बाकी इकडे Germany मध्ये खूप पार्क्स वगैरे पण आहेत.
Okay.
Saturday Sunday तुम्ही फिरू शकता मस्त. डॉइचलँड तिकीट मिळतं स्टुडंट्सला, म्हणजे त्याचा फायदा उठवा.
तुझा अनुभव कसा आहे Germany त? आता तू दीड वर्ष आहेस, तर how is your experience in Germany? तुझी काही एक्सपेक्टेशन असतील कदाचित जेव्हा तू आला होतास इकडे, तर is it up to your expectations or you have had surprises, pleasant, unpleasant?
Surprises as such तर खूप होते. पहिले तर म्हणजे इंडियामध्ये राहून एक माहीत नसतं ना, म्हणजे की इमेज वेगळीच होती थोडी, की आपल्याला वाटतं कधी कधी की डेव्हलप्ड कंट्रीज म्हणजे एकदम स्काय स्क्रेपर्स वगैरे आहेत सगळीकडे आणि एकदम <laughs> न्यूयॉर्क टाईपचा माहोल आहे सगळीकडे.
<laughs>
तसं नाहीये. इनफॅक्ट म्हणजे Germany is very very close to nature. Air quality तर पहिला सर्वात डिफरन्स इकडे मी आलो तर असं मला वाटायला लागलं की सगळं एच डी मध्ये दिसतंय, सगळे कलर्स एकदम परत आलेत. आकाश एवढं स्वच्छ दिसतंय की प्लेन्स जातात तर मला त्यांचा पूर्ण हे दिसतंय ट्रेल की ते कसे गेलेत. डेव्हलप्ड कंट्री म्हणजे मला इकडे येऊन समजलं की तुम्ही कुठेही छोट्या छोट्या गावात पण जा, तिकडे तुमचे जे बेसिक्स आहेत की हेल्थकेअर, एज्युकेशन ह्या गोष्टी खूप इकडे सॉर्टेड आहेत आणि सगळं खूप डिसेंट्रलाइज्ड आहे इकडे. आणि ह्यांनी स्टँडर्डायझेशन पण एवढं जास्ती केलं ह्यांच्या सिटीज आणि टाउनचं की म्हणजे तुम्ही इकडून तिकडे जाल तर तुम्हाला म्हणजे सिस्टम पूर्ण माहिती आहे की तुम्हाला कुठेच कधी जाऊन कन्फ्युजन नाही होणार. कधी कधी तर असं वाटतं की सेमच टाउन आहे, हे टाउन आणि ते टाउन सेमच आहे, काय फरक आहे. वर्क कल्चरमध्ये पण बऱ्यापैकी फरक आहे.
हम्म.
I think हे बऱ्यापैकी रिलॅक्स्ड वर्क कल्चर आहे ह्यांचं. तुमच्या मागे कधी लोक लागत नाही की ही ही डेडलाईन आहे आणि ह्याच्या आधी तुम्हाला हे काम करायचंच आहे. ते तुम्हाला विचारणार आणि ते तुम्हाला ट्रस्ट करणार. ती पण एक खूप चांगली गोष्ट आहे. वर्क लाईफ बॅलन्स इकडे खूपच चांगला आहे, फ्लेक्सिबिलिटी खूप चांगली आहे. लोक I think introverted आहेत, थोडं ओपन अप व्हायला वेळ लागतो, पण खूप चांगले आणि खूप काइंड लोक आहेत मोस्ट ऑफ देम. माहित नाही की तुझा कसा एक्सपिरियन्स आहे.
तुझा जसा अनुभव आहे तसाच माझाही अनुभव आहे इकडे, की पटकन अशी मैत्री होत नाही, पण होते. They are very kind and warm people as you said, but they will not open up very fast as you expect them to.
अजून एक शॉक होता, डिजिटलायझेशन अजून ह्यांच्याकडे पूर्णपैकी आलेला नाहीये.
Yes. <laughs> India is India is way advanced as compared to Germany.
In fact म्हणजे yes <laughs> Yes, most गोष्टींना इकडे तुम्हाला पोस्ट बॉक्सवर नजर ठेवावी लागते. बऱ्याचदा ते लाईक तुम्हाला पोस्टवर पाठवतात आणि you shouldn't miss out on that. बाकी बिअर कल्चर पण इकडे खूप मोठं आहे. पब्लिक ड्रिंकिंग पण अलाउड आहे, पब्लिक ड्रिंकिंग अलाउड आहे, पब्लिक इटिंग अलाउड आहे. ते पण एक वेगळी गोष्ट वाटली. सिटीज इकडच्या ज्या आहेत तिकडे बऱ्याचदा ट्रॅम्स, उबान, एसबान सगळं असतं. पण आता माझी थोडी छोटी सिटी आहे तर इकडे मोस्टली तुम्हाला बसवरच रिलाय करावं लागतं.
तुझ्या कोर्सला फी नाहीये ना, बरोबर? तुला एक ब्लॉक्ड अकाउंटमध्ये एक अमाऊंट दाखवावी लागते आणि ते महिन्याकाठी तुला मिळते तुझ्या एक्सपेन्सेससाठी, बरोबर?
हम्म. हम्म.
तुझ्या अकाउंटमध्ये it gets deposited. Is that amount enough for your expenses overall in a month, or you have to arrange for some more money, or you have to work part time for it? असं काही करावं लागतं का? आणि ओव्हरऑल किती महिन्याला खर्च येतो ऍज अ स्टुडंट?
इकडे जो एक्सपेन्स आहे, सर्वात मोठा एक्सपेन्स तुमचा रेंट आहे आणि तुमचा रेंट खूप व्हेरी करू शकतो. आता माझा currently rent three thirty five euros आहे आणि हे शेअर्ड अपार्टमेंट आहे with like four other people आणि normally it ranges between like three hundred and like five hundred. आजकाल थोडा म्हणजे स्मॉल टाउन्समध्ये थोडा हाऊसिंगचा शॉर्टेज पण आहे, त्या कधी कधी मी पाहिलंय फाईव्ह हंड्रेडच्या वर पण पाहिलंय. सिटीजमध्ये हे जास्ती महाग आहे. म्युनिकमध्ये सिक्स फिफ्टी वगैरे even for a shared apartment is common. So हे सिटी टू सिटी पण व्हेरी करतं, म्हणजे तुम्ही स्मॉल टाउन मध्ये राहताय का कुठे राहताय.
ओके.
तुमचा ब्लॉक्ड अमाऊंट जी येते त्यात तुम्हाला around nine hundred to thousand euros per month तुम्हाला मिळतात. सो तुम्हाला अकॉर्डिंगली प्लॅन करावं लागतं ते. आता माझ्या केसमध्ये तरी जसं मी सांगितलं, एवढी मोठी सिटी नाही आहे, तर माझा rent three thirty five euros होता. त्यानंतर लाईक इन्शुरन्स रिसेंटली थोडा वाढलाय, around one forty four euros काहीतरी असं आहे.
ओके.
अम, ते झालं. मी जस्ट फोनमध्ये सगळं टाकतो एकदा. त्यानंतर ग्रॉसरीजमध्ये तुमचे on average one fifty euros मी पकडतो. तुम्ही जर का बाहेर वगैरे जास्ती खाल तर मे बी टू हंड्रेड जाईल. काही लोक कमी पण करू शकतात, शंभर युरोजमध्ये पण करू शकतात. सो ते व्हेरी करेल. I think me one fifty जर का पकडलं ते. सो हा, म्हणजे रेंट, इन्शुरन्स, ग्रॉसरीज वगैरे. हम्म.
ट्रान्सपोर्टसाठी तुला डॉयचलँड तिकीट फॉर एक्झाम्पल तो असेल तुझा काही खर्च.
ते तर ते तर इन्क्लुडेड आहे आमचं सेमेस्टर कॉन्ट्रीब्युशन मध्ये.
Okay, which is good then. तुझी electricity, because what rent you pay, you have to still pay your electricity bills and then your mobile phone bills and everything, no?
right. Right. So मी जो होता ते वॉर्म रेंटच सांगितलं होतं. अगेन इकडे दोन गोष्टी आहेत, म्हणजे कोल्ड रेंट आणि वॉर्म रेंट. वॉर्म रेंट म्हणजे सगळं इन्क्लूड करून, तर मी सगळं इन्क्लूड करूनच सांगितलं. तर थ्री थर्टी फाय मध्ये माझं like rent plus gas or heating plus electricity plus wifi हे सगळं आहे, Plus radio tax.
Okay.
तर हे व्हेरी करू शकतो. आता आता मी जसं कॅल्क्युलेट केलं, so in total around like six thirty euros वगैरे येतं. थोडं ठीक आहे, मी इव्हन सेव्हन हंड्रेड पकडतो. बाकी कुठे बाहेर गेलं, फिरलं तरी म्हणजे तुम्ही टू हंड्रेड थ्री हंड्रेड तुमचे सेव्ह होऊन जातील ब्लॉक अमाऊंटमध्ये पण. त्याच्यात तुम्ही पार्ट टाइम केलं तर अजून तुम्ही अर्न कराल. सो लाईक सेव्हिंग्स पण त्या हिशोबाने तुमचं अजून होऊ शकतं.
पण कोर्स जनरली कसा असतो हा? पार्ट टाइम जॉब करायला स्कोप असतो का, की खूप हेक्टिक होतं? म्हणजे जसं तू म्हणालास की लेक्चर्स किंवा जे तुझे सेशन्स असतील ते काही रोज नसतात, अ, ते तीनदा वगैरे आठवड्यातून असतात.
हम्म.
Maybe it also varies as per the course. पण जनरली कोर्सचा वेळ, मग घरी स्वयंपाक वगैरे करणं, स्वतःचं सगळं करणं, अभ्यास करणं, हे सगळं करून जर पार्ट टाइम जॉब सुद्धा त्यात ऍड होत असेल तर ते खूप हेक्टिक होतं का पीपल do it?
हम्म. Hectic तर होतं, पण मोस्ट लोक करतातच.
आणि अकॉमोडेशन बद्दल तू म्हटलंस, how did you find it? म्हणजे does your university help you to find an accommodation का ते स्वतःलाच करावं लागतं?
तर इकडे काही काही स्टुडंट डॉर्म्स आहेत, पण प्रॉब्लेम असा आहे की एकदा जे आधीचे स्टुडंट्स आहेत जे तिकडे आले होते, बरेचसे ग्रॅज्युएट केल्यानंतर पण तिकडेच राहतात आणि त्यांचा कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होत राहतो आणि त्यांना ते स्वस्त पडतं, त्यामुळे ते लीव्ह नाही करत.
ओके.
तर मग त्याच्यामुळे वेटिंग पिरियड खूप वाढला याचा. आणि आल्या आल्या तर तुम्हाला ऍटलिस्ट आमच्या सिटीमध्ये युनिव्हर्सिटीकडनं मिळणं तर म्हणजे नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. माझा एक मित्र आहे म्हणजे युनिव्हर्सिटी ऑफ स्टुटगार्टमध्ये, तर तिकडे खूप मोठे आहेत म्हणजे हे डॉर्म्स, तिकडे मिळणं इझियर आहे. पण I think छोट्या टाउन्समध्ये हा थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणजे युनिव्हर्सिटीवाला अकोमोडेशन मिळवायचा.
ओके.
तर इकडे मोस्टली तुम्हाला स्वतःहूनच शोधावं लागतं. तर त्यासाठी एक ऍप्लिकेशन आहे वेगे गेझुक्ट म्हणून, त्या त्याच्यावरच मोस्ट लोक शोधतात आणि क्लाइन अनझायगन म्हणून पण आहे. बाकी व्हॉट्सअप ग्रुप्स वगैरे असतात, ते तुम्ही त्या पर्टिक्युलर युनिव्हर्सिटीमध्ये जाल तेव्हा तुम्हाला मिळून जातात.
जे स्टुडंट्स त्यांना इथे यायचंय त्यांच्यासाठी तू काही टिप्स देऊ शकतोस का? युनिव्हर्सिटी कशी शोधायची किंवा generally how to go about it when you want to come to Germany? तू तुझ्या अनुभवातून काय शिकलायस, तुला काही असं शेअर करावं असं वाटेल का? So tips and also something that any trap that you have to avoid.
ह्याच्यात सर्वात मोठा ट्रॅप तर कन्सल्टंटचाच असू शकतो. मला तरी असं वाटतं की तुम्ही जेव्हा अप्लाय करता युनिव्हर्सिटीसाठी तर त्याच्यात तुमचा स्वतःचा रिसर्च आणि स्वतःचा त्यात थोडी बुद्धी लावणं खूप म्हणजे गरजेचं आहे. तुम्ही कोणावर पण डिपेंडंट नाही राहू शकत. <laughs> मी काही काही केसेस असे बघितलेत की म्हणजे त्यांचं सगळं कन्सल्टंटकडे असतं, म्हणजे इव्हन त्यांचे जे लॉग इन ऍप्लिकेशनचे लॉग इन डिटेल्स वगैरे ते पण त्यांच्याकडे स्वतःकडे नसतात. तो एवढा एक्स्ट्रीम लेवल ऑफ डिपेंडन्स तुम्ही दुसऱ्यावर असणं म्हणजे ही काही चांगली गोष्ट नाहीये. आता तर तुमच्याकडे ए आय पण आहे, तुमच्याकडे खूप ऑप्शन्स आहेत, तुम्ही नीट शोधू शकता. युट्यूबवर पण खूप व्हिडिओज आहेत जे एक्झिस्टिंग स्टुडंट्स आहेत त्यांचे रिव्ह्यूज, बरेच चॅनल्स आहेत पॉप्युलर वन्स लाईक एक निखिलेश धुरे म्हणून आहे, तो बऱ्याच युनिव्हर्सिटीजमध्ये जाऊन इंटरव्ह्यूज घेत असतो म्हणजे मुलांचे. भारत इन Germany पण, बाकी तुझा पण चॅनल आहेच आहे, म्हणजे मराठी ऑडियन्ससाठी तर खूप हेल्पफुल आहे.
Thank you. <laughs>
LinkedIn वर पण तुम्ही मेसेज टाकू शकता, जे सर्च करा की एक्स वाय झेड युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही जाताय तर कोण कोण स्टुडंट्स आहे, तुम्ही सर्च करू शकता, त्यांना मेसेज टाकू शकता की मी इकडे इकडे यायचं बघतोय, तर तिकडे ते तुम्हाला सांगू शकतील की त्या स्पेसिफिक युनिव्हर्सिटीमध्ये गोष्टी कशा आहेत. बाकी कॉन्टॅक्ट तुम्हाला फॉरवर्ड करू शकतील. जी पूर्ण व्हिसा ऍप्लिकेशन प्रोसेस आहे स्टेप बाय स्टेप तुम्हाला पूर्ण मिळून जाईल, म्हणजे ए आय वर पण. पेरेंट्स बऱ्याचदा कन्सर्न असतात की मुलं करू शकतील का नाही स्वतःहून, तर पाहिजे तर तुम्ही घेऊ शकता कन्सल्टंट, बट मी हेच म्हणेन की तुम्ही कन्सल्टंट घ्या if you can afford it, but तुमचा स्वतःचा इनपुट नेहमी असू द्या त्याच्यात आणि तुम्ही तुमची स्वतःची रिसर्च नेहमी त्यात असू द्या. बाकी खूप चांगला ऑप्शन आहे, खूप चांगली कंट्री आहे, चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहेत.
या व्हिडिओ नंतर I might get more questions. I may contact you पुन्हा. तुला जर वेळ असेल तर आपण करू एखादं सेशन असं.
अजून थोडे स्पेसिफिक क्वेश्चन्स जर का तुला आले, अजून काय इन्फॉर्मेशन हवी आहे तर आपण पार्ट टू पण करू शकतो, कुठल्या पॉइंटमध्ये डिटेलमध्ये जायचंय तर. हा तर I would say की लाईक ओव्हरव्ह्यू होता एक.
Doing masters in Germany, research based information आहे माझ्याकडे, पण एका स्टुडंटकडून ती माहिती कळणं की बाबा तू एक्झॅक्टली काय केलं होतंस आणि तू काय काय गोष्टींच्या थ्रू गेलास, what are your learnings, that is very important.
हम्म. हो.
आणि म्हणून मला वाटलं की तुझ्याशी मी बोलते. Thank you so much that you gave your time.
Yes,
मला आणखीन काही स्पेसिफिक जर प्रश्न आले तर मी तुला पुन्हा कॉन्टॅक्ट करेन. Okay, so thank you Ashay, and it was lovely talking to you.
नक्कीच. Likewise.
Thank you. चल, बाय बाय.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? या संदर्भात आणखीन काही प्रश्न असल्यास कमेंट करून विचारा. काही स्पेसिफिक प्रश्न असल्यास त्यावर मी पुढचा किंवा पुढचे व्हिडिओज बनवेल. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. मी बनवते ते व्हिडिओज तुम्हाला आवडत असल्यास Through My Eyes by Tejal Raut या युट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. काळजी घ्या. टाटा.